ज्यांनी विश्वास ठेवला त्यांचं आयुष्य बदललं. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आजची ही कथा केवळ चमत्काराची नाही, ही कथा आहे श्रद्धेची, संयमाची आणि स्वामीवरील आढळ विश्वासाची. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण प्रश्न असा आहे, आपण खरंच विश्वास ठेवतो का? आजची कथा ऐकल्यावर कदाचित तुम्हीही विश्वास आणखीन दृढ होईल. स्वामी समर्थ महाराज कोणासाठी चमत्कार करतात? स्वामी समर्थ महाराज चमत्कार दाखवण्यासाठी चमत्कार करत नाहीत. ते चमत्कार करतात जेव्हा भक्ताचा संयम संपतो, जेव्हा मन पूर्णपणे शरण जाते आणि जेव्हा माणूस म्हणतो, आता माझ्याकडे काहीच उरलं नाही. स्वामी म्हणतात, भक्ताची खरी श्रद्धा कशी आहे? स्वामी पाहतात, भक्ताची खरी श्रद्धा आहे का, की फक्त गरजेसाठी आठवण आहे? तर अशीच एक गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. एक साधा गृहस्थ होता, नाव घेऊया आपण रामदास. घरात जबाबदाऱ्या होत्या, पैशाची कमतरता होती आणि अचानक त्याच्यावर मोठं संकट कोसळलं. काम गेलं, उधारी वाढली आणि घर चालवणं कठीण झालं. रोज तो स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसायचा, स्वामींकडे बघायचा आणि फक्त एकच वाक्य म्हणायचा, स्वामी मार्ग दाखवा, मला या संकटातून दूर करा. न मागणी न तक्रार, फक्त अश्रू आणि विश्वास. एक दिवस अशीच वेळ आली की घरात अन्नही उरलं नाही. त्या रात्री रामदास स्वामींच्या फोटोसमोर बसून म्हणाला, स्वामी, उद्या काय होईल माहीत नाही, पण माझा विश्वास तुमच्यावर आहे. आणि डोळे मिटून तो झोपला. सकाळी चमत्कार झाला. सकाळी दारावर टकटक अशी आवाज आला. समोर एक अनोळखी व्यक्ती उभी होती. तिने सांगितलं, काल स्वप्नात एक साधू आले आणि मला त्यांनी इथे पाठवले. त्या व्यक्तीने कामाची संधी रामदासाला दिली आणि लगेच ॲडव्हान्स म्हणूनही काही रक्कम रामदासाला दिली. रामदास खूप घाबरला होता, थरथर कापत होता. त्याला काय होत होतं हे कळत नव्हतं. स्वामींच्या फोटोसमोर बसला. डोळ्यात फक्त अश्रू वाहत होते आणि ओठावर एकच नाव, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींचा हा संदेश तुमच्यापर्यंत नक्की पोहोचला असेल. हा चमत्कार पैशाचा नाही, हा चमत्कार आहे संयमाचा, श्रद्धेचा आणि योग्य वेळेचा. स्वामी कधीही उशीर करत नाही, ते फक्त योग्य क्षणाची वाट पाहतात. आपण घाई करतो, पण स्वामी आपली व्यवस्था मात्र करत असतात.
आजचा हा संदेश, आज तुम्हीही तुमच्या आयुष्यामध्ये कदाचित संकट असेल, तुम्हीही असंच आयुष्य जगत असाल, पण लक्षात ठेवा, स्वामी शांत आहेत म्हणजे ते दुर्लक्ष करत नाहीत, ते तुमची परीक्षा घेतात. श्रद्धा ठेवा, नामस्मरण करा आणि मनात तक्रार नाही तर समर्पण ठेवा. आजही स्वामी समर्थ महाराज जिवंत आहेत. ते पाहतात, ते ऐकतात आणि योग्य वेळी मदत करतात. आज फक्त एकच करा, स्वामींच्या चरणी मनाने म्हणा, स्वामी, माझ्या आयुष्याची जबाबदारी आता तुझ्यावर आहे. जर ही कथा, ही गोष्ट, हा संदेश तुमच्या मनाला भेटला असेल तर स्वामींच्या कृपेचा हा चमत्कार इतर भक्तांपर्यंत पोहोचवा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.